नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री संत सावता माळी ग्रामीण महाविद्यालय फुलंब्री येथून नुकताच BSc द्वितीय वर्षाची परीक्षा उत्तीर्ण झालेला, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य पोलीसमध्ये ज्याची नुकतीच निवड झालेली आहे अशा अविनाश नंदू पवार याच्या यशाबद्दल ऐकणार आहोत. या विद्यार्थ्याची आर्थिक स्थिती अत्यंत खराब आहे. हा विद्यार्थी तसा काहीसा खोडकर, परंतु आपल्या ध्येयावर अटळ निष्ठा असणार आहे. आपलं ध्येय साध्य करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणार आहे. या विद्यार्थ्याने फुलंब्रीमध्ये राहून पोलीस भरतीची तयारी केली आणि त्यामध्ये यश संपादन केले. त्याचे हे यश पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे ठरेल.
माझे नाव अविनाश नंदू पवार, राहणार बोडका, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी 12वी ज्यावेळेस पासआउट झालो, त्याच्यानंतर मी श्री संत सावता ग्रामीण महाविद्यालय फुलंब्री येथे ॲडमिशन घेतलं आणि ॲडमिशन घेतल्यानंतर मग फर्स्ट इयर निघालं, मग सेकंड इयर निघालं आणि सेकंड इयर चालू असतानाच मी म्हणजे कॉलेज करता करताच मी ॲडमिशन घेतलं होतं. इकडं पाथिकर फाउंडेशन म्हणून एक अकॅडमी कॉलेजपासूनच 200 ते 300 मीटर अंतरावरच आहे, तिथे मी ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतल्यानंतर मग मी तयारीला लागलो, पोलीस भरतीच्या अभ्यास करायला लागलो. त्याच्या आधी मी आर्मी करतो 2 वर्ष, म्हणून मी पोलीस भरतीत उतरलो. मग पोलीस भरतीत मी सिलेबस समजून घेतला आणि मग सिलेबस करता करता मग मी पोलीस भरती करायला लागलो. त्याचा जो सिलेबस असतो तो सिलेबस समजून घेतला आधी, ग्राउंड किती असतं, काय असतं, मग त्याची तयारी केली चांगली एक वर्षभर. आणि 2024साठी आता सिंधुदुर्ग कॉन्स्टेबलपदी माझी निवड झाली आहे. आणि मला ते तिथील जे शिक्षकवृंद आहे अकॅडमीचे, त्यांचं पण मला मार्गदर्शन लाभलं आणि कॉलेजचे जे आपले शिक्षक आहे त्यांचं पण मला मार्गदर्शन लाभलं. आणि जर कोणी इच्छुक असेल बा, त्याला पोलीस भरती करायची, पोलीस भरती त्याला त्याला करा वाटत असेल तर पोलीस भरतीचा थोडा सिलेबस समजून घ्यायचा. जसे की 25 25 25 त्याला पॅटर्न असतो चार विषयाचा. 25ला बुद्धिमत्ता, 25ला गणित, 25ला मराठी व्याकरण, 25ला GK, असे करून असे 100 क्वेश्चन असतात. त्यापैकी आपला स्कोअर बनवायचा असतो. आणि रात्री मग ग्राउंड ग्राउंड मुलीच थोडं, मग मुलींचं वेगळं असतं, मुलांचं थोडं वेगळं असतं. मुलींना 800 मीटर असतं, 1600, तर मुलांना 1600 1600 मीटर पळणं पडतं. मुलांना 5-10मध्ये आउट ऑफ असतं 20 मार्कासाठी. गोळा असतो, तो गोळा असतो 7.5 किलो 260 ग्रामचा आणि तो फेकणं पडतं आपल्याला 8 8.5 मीटर. 8.5 मीटरच्या ज्यावेळेस आपण पुढे फेकू त्यावेळेस आपल्याला 15 मार्क पडतात. आणि 100 मीटर राहतं, 100 मीटर 11 सेकंद 50 मायक्रो सेकंदच्या आत ते आपल्याला कंप्लीट करणं पडतं, त्यावेळेस आपल्याला 15 मार्क भेटतात. असे टोटल 50 मार्काचं ग्राउंड आणि 100 मार्काचं लेखी असते. मग ज्यावेळेस मी भरतीला गेलो तर मी तिथं 100पैकी 89चा पेपर मारला आणि 50पैकी 45 ग्राउंड मारलं. असं दोन्ही मिळून माझे 134 टोटल होऊन तिथे सिंधुदुर्गपदी माझी निवड झाली. आणि मी ज्या भागात राहतो, माझे जे गाव आहे, जी परिस्थिती होती माझी, मी झोपडपट्टीत राहणार होतो आणि मी जे झोपडपट्टीत राहतो, झोपडपट्टी तुम्हाला माहिती आहे आता कशी असते. तर झोपडपट्टीमध्ये परिस्थिती तशी बिकट असते आणि माझ्या परिस्थितीतून मी होणार पोलीस होणार झोपडपट्टीतला पहिला मुलगा आहे. आता जे माझ्या बाजूचे लोक आहेत ते बघतील, तिकडचे मुलं करतील. माझं हे म्हणणं आहे का परिस्थितीवर तुम्ही मात करावा, तुम्ही पण पोलीस होऊ शकते.
असं काही विषय नाही का आपल्यापाशी पैसेच पाहिजे, आपल्याला सगळे सगळे सपोर्टच पाहिजे, असं काही नसतं. तुम्ही पण करू शकताय. मी पण कॉलेज करता करता अकॅडमी जॉईन केली. तिथे जॉईन अकॅडमीला मी प्रवेश घेतला, तिथे शिकलो, तिथे अभ्यास केला, लायब्ररी लावली, लायब्ररीवर 8-8, 9-9 तास अभ्यास केला. असं करून माझी सिंधुदुर्ग कॉन्स्टेबलपदी निवड झाली यावर्षी आणि मी माझ्या कास्टमधून तिथे दुसरा बसलो आहे.
Very good.
तर तुम्ही
अविनाशजी, मला एक सांगा की नेमका लेखी परीक्षेमध्ये पॅटर्न कसा असतो?
त्याचं पॅटर्न तुम्हाला मी आधी पण सांगितलं आणि परत सांगतो एक वेळेस.
हां.
त्याला 100 मार्काची सर लेखी असते.
हां.
त्याच्यामध्ये 25 मार्काला तुम्हाला गणित विचारत्या, 25 मार्काला बुद्धिमत्ता विचारत्या, 25 मार्काला तुम्हाला GK विचारत्या आणि 25 मार्काला मराठी व्याकरण विचारत्या.
ओके. हां. Okay okay.
आणि करंट ज्यावेळेस तुम्हाला पेपर जायचं त्याच्या 2-3 महिने आधीच चालू घडामोडी, बाबा कोणाची निवड झाली, राज्यपाल कोण आहे, मुख्यमंत्री कोण आहे, आपलं पालकमंत्री कोण आहे, इकडचा जिल्हा अधिकारी कोण, मग जे करंटचं समजा चालू ते कोणता खेळ कोणी खेळला, इकडे कोणी पदक जिंकलं, असं एवढे प्रश्न विचारतात.
हां. हो.
असा 100 मार्काचा पॅटर्न असतो. आणि पेपर सोडवताना आपल्याला 90 मिनिटात टाईम असतो. 90 मिनिटामध्ये आपल्याला 100 क्वेश्चन करणं पडतं, म्हणजे टायमिंग भरपूर असतो.
Okay okay. Very good.
प्रॅक्टिस केली तर काही विषय नाही, तुम्ही पण करू शकता पोलीस भरती.
Okay.
आणि माझी इच्छा आहे की ग्रामीण भागातले मुलं आहे, आपण हेच करायला पाहिजे पोलीस भरती. तुम्ही माझं म्हणणं आहे की तुम्ही पण पोलीस भरती करावा, कारण की आपल्याला लवकरात लवकर यश भेटतं आणि आपल्या घरचे पैसे आपण सुधारू शकतोय. बस एवढंच बोलतो, दोन शब्द.
Okay. अविनाशजी, तुमचं हार्दिक अभिनंदन. श्री संत सावता माळी ग्रामीण महाविद्यालयाच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं तुमचं हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद सर.
Thank you very much.